नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जतच्या वंचित गावांना पाणी द्या, शिष्टमंडळाची पालकमंत्री खासदारांकडे मागणी. खलाटी पंप हाऊस ब अंतर्गत येणाऱ्या शेड्याळ, वळसंग, पाच्छापूर, सोरडी, रावळ गुंडवाडी, खोजनवाडी, येळवी या गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ तसेच राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष अरविंद गडदे, हनुमंत कोळी यांच्यासह शिष्टमंडळाने जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे, खासदार संजय काका पाटील, जिल्हाधिकारी व जत तालुक्यातील म्हैसाळचे सचिन पवार खरमाटे यांची भेट घेऊन निवेदन दिले. खासदार साहेबांनी आमच्या जत तालुक्याच्या शिष्टमंडळासाठी 2 तासाचा वेळ दिला. सर्व अधिकाऱ्यांनी खासदारांनी वंचित राहिलेल्या गावांना पाणी देण्याच्या सूचना दिल्या. यावेळी गावातल्या वाढीव पाईपलाईन करण्याचेही तोंडी आदेश दिले. शेड्याळपासून बिळूरपर्यंत पाणी चोरण्याचंही नियोजन केले. त्याप्रसंगी राष्ट्रवादीचे जत तालुका अध्यक्ष सुनील पवार, जिल्हा उपाध्यक्ष अरविंद गडदे, शेड्याळचे सरपंच भगवानदास केंगार, अशोक काका जाधव, विद्याधर जाधव, रखमाजी केंगार, सोरडीचे सरपंच तानाजी पाटील, सरपंच मोहनराव गायकवाड, वळसंगचे सरपंच रमेश माळी व सहकारी, खोजनवाडीचे श्री गुरु बसर्गी व सहकारी, रावळगुंडवाडीचे श्री प्रभू अण्णा मोकाशी, पाच्छापूरचे सरपंच विनोद जाधव, येळवीचे समाधान जगताप, भाऊसाहेब कदम, लोहगावचे नेते दीपकदादा पाटील उपस्थित होते. जिल्हाधिकारी व खासदार यांनी शेड्याळपासून वंचित राहिलेल्या सर्व गावांना पाणी देण्याचे आश्वासन दिले व इतर शेतकऱ्यांच्या समस्याही सोडवण्याची ग्वाही दिली. जत प्रतिनिधी हनुमंत कोळी, एकच नजर चौफेर खबर, पॉवर मराठी न्यूज.
ठिकाणी आहे त्या ठिकाणापासून हे जर कॅनल बघितलं, एवढं मोठं कॅनल जर भरून झालं तर इथून मला वाटतं नाही काय म्हणजे तरी 40 फुटाचा हा कॅनल आहे. इथून म्हणजे एवढा जर ह्याचा जो अंतर व्यास बघितला तर किमान 25 फुटाच्या आसपास व्यास आहे. आणि हा जर कॅनल जर भरला तर 100% जत पूर्व भागातल्या जे बालगाव आहे, हळ्ळी आहे आणि जवळच म्हणजे इथून फक्त आणि फक्त 1 किलोमीटरच्या अंतरावरती हळ्ळी गाव आहे. म्हणजे समोर समोर तुम्हाला ते टावर दिसतंय, त्या जो समोर जो टावर दिसतोय त्या ठिकाणी हळ्ळी गाव आहे. हळ्ळीपासून पुढे बालगाव गाव आहे. जर ह्या कॅनलचा पोट कालवा जर केला आणि ह्या कॅनलमध्ये जर पाणी जर सोडलं, म्हैसाळचं जे पाणी जे आता मंगळवेढा तालुक्यामध्ये, सांगोला तालुक्यामध्ये, सोलापूर तासगाव तालुक्यामध्ये, कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये जाते, तेच पाणी जर अशाच पद्धतीने जर ह्या भागात जर सोडलं तर इथल्या लोकांचा जो प्रश्न 1984 पासूनचा जो प्रलंबित आहे तो प्रश्न मार्गस्थ लागेल आणि इथली जनता सुखी होईल. अगदी जवळ आहे, 1 तासाचा, आणि हे सायपन पद्धतीने पाणी जाऊ शकतंय, पण ह्याच्यामध्ये ह्या कॅनलमध्ये पाणी येणं अत्यंत गरजेचं आहे. धन्यवाद.
तालुक्यातील पूर्व भागातील दुष्काळाची तीव्रता अतिशय भयंकर परिस्थिती निर्माण झाल्यामुळे आमच्या भागातील श्री संत श्री बाबा यांनी येऊन गावाला बैठक घेऊन मार्गदर्शन केलं. आम्ही सर्व ग्रामस्थ त्यांच्या नेतृत्वामध्ये दिनांक 1 फेब्रुवारी रोजी बालगाव या ठिकाणी ग्रामपंचायत कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण आम्ही आयोजित केलेलं आहे. त्यानंतर रक्त घ्या पण आम्हाला पाणी द्या असं एक 9 युवकांनी संकल्प केलेला आहे आणि रस्ता क्रमांक बालगावचा हाही आम्ही राष्ट्रीय महामार्ग रोखून धरणार आहोत. शासनाने याची गंभीर